तुम्ही पण त्यातलेच आहात का? तळलेला बांगडा तुम्हाला पण आवडतो का? तर मी आज तळलेला बांगडा तुम्हाला ट्राय करून दाखवते आणि ह्याची रेसिपी पण तुम्हाला बनवून दाखवते. आता मी बांगडा ट्राय करते. मस्त.
बांगडे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. 1 चमचा हळद घालायची आहे. हा घाटी मसाला आहे. जसं तुम्हाला तिखट हवं तसं तुम्ही तिखट घालू शकता. जर तुमच्याकडे घाटी मसाला नसेल तर तुम्ही तुमचा घरातला कोणताही मसाला घेऊ शकता. अंदाजानुसार मीठ घालायचं आहे. 1 चमचा कोकम आगळ. सर्व मसाला बांगड्यांना लावून घ्यायचा आहे आणि मॅरिनेट करण्यासाठी ठेवायचा आहे. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही अर्धा ताससुद्धा मॅरिनेट करू शकता.
बांगडा सकाळी मॅरिनेट करून ठेवला होता. मॅरिनेट करून 6 तास झालेले आहेत. आता बांगडा आपण फ्राय करायला घेणार आहोत. बांगड्यावरती फ्राय करायच्या आधी रवा लावायचा आहे. 1 चमचा मी रवा घेतलेला आहे. बांगड्यांना रवा लावल्याने बांगडा एकदम क्रिस्पी होतो. दोन्ही साईडून रवा असा लावून घ्यायचा आहे बांगड्यांना. बांगडा फ्राय करण्यासाठी तव्यामध्ये तेल 1 पळी घातलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. बांगडा फ्राय करण्यासाठी तव्यामध्ये सोडायचा आहे.
अशाच प्रकारे दुसरा सुद्धा बांगडा तेलामध्ये फ्राय करण्यासाठी सोडायचा आहे. बांगडा एका साईडून 5 मिनिटं फ्राय करायचा आहे. आता 5 मिनिटं झालेले आहेत. बांगडा दुसऱ्या साईडून आपण फ्राय करून घेणार आहोत 5 मिनिटं. बांगडा फ्राय करताना गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि त्यावरती बांगडे फ्राय करायचे आहेत. बांगडा दोन्ही साईडून फ्राय करून झालेले आहेत. आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. बांगडा फ्राय ही रेसिपी आवडली तर प्लीज घरी नक्की ट्राय करा.